अरे काय तुमचं नाटक चालू आहे कशाचं काय कशाचं ग्रुपवर हिंमत असेल तर ता मला येऊन भेटा ना बस हिंमतचा काय प्रश्न येत आहे तुमचा संपर्कच नाही आहे तुमचा संपर्कच नाही आहे माझ्या सहा महिन्यात तुम्ही तिकडे जाऊन दुसरा काम करतो तुम्ही दिसतच नाही आमच्या अडचणीच्या काळात सोबत तुम्ही तुम्ही जे गल्लीत येऊन आमच्याशी मी एवढं तुमचा कट्टर कार्यकर्ता राहू ना तुम्ही गल्लीत माझ्याबद्दलच येऊन त्यांनी काय नगरसेवक आहे का हे आहे का तुम्ही असं बोलल्यावर आमचं काय किंमतच नाहीये आम्ही काय करायचं काम करून सांगा कोणाचं पण तुम्ही दिसतच नाही ना पण मी तर दिसत नाही म्हणून म्हणलं ना मी विचारायची गरज नाही आहे बबलूचं नाव का टाकलं त्याच्यात बबलू तर माझ्या संपर्कात आहे ओंकारचं नाव का टाकलं उगरचं तुझं एकट्याचं काहीतरी असेल त्यांचं काहीच नाही ओंकारचं कुठं नाव आहे त्याच्यात ओंकारचं ओमकार काहीच नाहीये उगरचं कोणाचं नाव टाकू नको आणि भेटायचं असेल तर येऊन भेटा आहे ग्रुपवर स्टंटबाजी करण्यापेक्षा बरं बरं लोकसभूत मराठी न्यूजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा